डॉक्टर बाबासाहेब, पत्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, पत्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, पत्रकार महात्मा गांधीच्या, पत्रकार महात्मा गांधीच्या. अरे कोण म्हणते देत नाही?
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे खूब है बढ़िया, खूब है बढ़िया.
Voice of media, voice of media.
अरे खूब है बढ़िया, खूब है बढ़िया.
Voice of media, voice of media.
अरे खूब है बढ़िया, खूब है बढ़िया.
Voice of media, voice of
voice of मीडियाचे गेली 3 दिवस झालं इथे उपोषण चालू आहे. नागपूर अधिवेशनामध्ये हे जे सदर जे उपोषण चालू आहे, त्यामध्ये पत्रकारांच्या, महाराष्ट्रातील, संपूर्ण देशभरातील जे पत्रकार आहेत त्यांच्या न्याय आणि हक्कासाठी त्यांनी केलेल्या काही मागण्या आहेत. त्या 15 मागण्यापैकी काही ज्या मुबलक मागण्या आहेत ते सरकार पूर्ण करू इच्छिते, परंतु आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचे कागदी, आतापर्यंत कुठलेही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. म्हणूनच आत्ता देखील आज तिसरा दिवस आहे. व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व पत्रकार इथे आपल्या उपोषणाची जी एक बांधिलकी, सामाजिक बांधिलकी जपत आहेत आणि उपोषण सुरूच ठेवलेलं आहे. याच व्हॉइस ऑफ मीडियाच्या उपोषणाला गडचिरोलीचे खासदार, चिमूर येथील खासदार अशोक नेते, सोबतच बुलढाण्याचे डॅशिंग आमदार संजय गायकवाड यांनी देखील इथे भेट दिली होती. त्यांनी देखील आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये ते मुख्यमंत्री यांच्याशी भेट देऊन पत्रकारांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करून देण्यासाठी ते पूर्णपणे सक्षम आहेत आणि ते करूनच देणार, असे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या लाक्षणिक उपोषणास आपण इथे भेट दिलेली आहे. तुमची आक्रमक भूमिका आम्हा सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही या पत्रकारांसाठी कुठली भूमिका घेऊ इच्छिता?
नाही, आक्रमक भूमिका, जेव्हा आक्रमक व्हायचं तेव्हा आक्रमक मी होतो. जेव्हा प्रेमाने काय होत असेल तर काय आक्रमक होण्याची गरज नाही. आणि आपल्या सगळ्या लोकांच्या लाक्षणिक उपोषणाचं कालच मला माहीत पडलेलं, परंतु बैठकीच आज त्या ठिकाणी ठरलं, कारण आमच्या आमची चर्चा तशी झालेली. पण दुपारीच मी मंत्र्यांशी चर्चा केली. ज्यावेळेला आमचं फोटो सेशन झालं, शंभूराज देसाई उशिरा त्या ठिकाणी आले आणि पायऱ्यावरच त्यांना मी त्या ठिकाणी घेतलं आणि आपल्याला इकडे जायचं म्हणून विनंती केली. तर त्यामुळे सगळ्यांना बोलवून आपण इकडे सकारात्मक चर्चा करू आणि म्हणून आता माझं भाषण संपलं आणि मी इकडे आलो आणि तो निरोप तुम्हाला द्यायला आलो की मंगळवारी आपल्याला चर्चेचं निमंत्रण मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे. आपली इच्छा असेल तर आपण निश्चितपणे त्या बैठकीला या. काहीतरी सकारात्मक तोडगा आपल्या या 15 मागण्याच्या अनुषंगाने आपण काढूयात.
महाराष्ट्रातील तमाम पत्रकार इथे उपस्थित आहेत. आम्ही आशा बाळगावं की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होतील म्हणून.
आशावादी तर प्रत्येकाने असायलाच पाहिजे. शेवटी आपण लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहात. मीडिया जो लोकांपर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचवतो, आज त्यालाच या आंदोलनाची वेळ आलेली आहे. तिथे प्राधान्याने आपल्या मागण्या पूर्ण होतील असं वाटतं.
तर ज्याप्रमाणे आपण सांगितले की गेल्या 7 दशकामध्ये जी कामं झाली नाहीत ती सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून कामं झाली आहेत महाराष्ट्रामध्ये. तर पत्रकारांच्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर व्हावं अशी आशा बाळगली.
तो अनुभवच आहे आमचा आणि म्हणून तुम्हालाही आमचा नवीन अनुभव येईल.
त्याचप्रमाणे पत्रकारांच्या या उपोषणाला भेट देण्यासाठी कृष्णा गजबे आणि शिरीष कुमार नाईक यांनी देखील भेट दिली आणि त्यांनी देखील त्याचप्रमाणे पत्रकारांना आश्वासित केलेलं आहे की ते तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारला कारणीभूत ठरतील आणि ते हा संघर्ष तुमचा कशा प्रकारे न्यायास लावून देतील आणि पत्रकारांच्या मागण्या पूर्ण करून देतील अशी देखील त्यांनी ग्वाही दिली.
सर, महाराष्ट्रभरच्या पत्रकारांच्या लाक्षणिक उपोषणाला आपण इथे उपस्थित आहात. आपण आता सांगितल्याप्रमाणे की आमचे जे प्रश्न आहेत त्याला लवकरात लवकर तोडगा काढला जाईल असं आपण सांगितलं, काय सांगाल?
नक्की खरा आहे की व्हॉइस ऑफ मीडिया म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातले जे पत्रकार बंधू आहे की यांची दुसऱ्यांच्या समस्या ते पार करतात. शासन लेवलवर लोकप्रतिनिधी हे समाज म्हणजे एक घटक, हा पत्रकार बंधू एक घटक आहे. या घटकाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची समस्या ते निकाली काढण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु खुद त्यांच्या ज्या काही समस्या या ठिकाणी उद्भवल्या असतात ना, आवश्यक आहे. समस्या म्हणल्यानंतर माणसाचं जीवन म्हणल्यानंतर समस्या असतात. ह्या समस्या पूर्ण करण्यासाठी स्वतःला या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतं. म्हणून या ज्या रास्त या ठिकाणी ज्या मला 15 समस्या या ठिकाणी ज्या मागण्या आहेत या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत, ह्या नक्की सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यापर्यंत ह्या आपली हाक, ह्या आपल्या मागण्या मी शासन लेवलवर उद्याच्या उद्या ह्या समाविष्ट करणार आहे.
सर, याबद्दल आम्ही आश्वस्त राहावं की कारण मागच्या पावसाळी अधिवेशनात देखील तो प्रश्न उपस्थित केला होता, परंतु आतापर्यंत याबद्दल कुठला तोडगा काढला नाही. येणार?
बिलकुल बिलकुल शासन हा पॉझिटिव्ह आहे, कारण मी आत्ताच सांगितलं आहे का मी ज्या वेळेला अशाच पत्रकार बंधूच्या संदर्भात एक विषय सभागृहामध्ये निघालेला होता त्यावेळेला मुख्यमंत्री मोदींनी किंवा संबंधित विभागांनी त्यावेळेला पॉझिटिव्ह उत्तर दिलं, म्हणजे सरकार हे विचाराधीन आहे. नक्की या माध्यमातून निकाल हे काही मागण्या आपल्या निकाली काढल्याशिवाय राहणार.
सर, व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून इथे पत्रकारांचं लाक्षणिक उपोषण चालू आहे. आपण इथे भेट दिली, काय सांगाल आपण पत्रकारांच्या या उपोषणाबद्दल?
आताच जे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सांगितलं की लोकशाहीमध्ये चार स्तंभ आहे आणि चार स्तंभांपैकी तीन स्तंभ एकदम खरंच मजबूत आहे, पण जो चौथा स्तंभ आम्ही नेहमी राजकारणी असो किंवा इतर सगळेच लोक सांगतात की हा पत्रकारिता लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. परंतु आज ह्याच्याने खेदाने सांगावं लागतं की चौथा जो स्तंभ आहे पूर्ण देशाच्या जडणघडणीमध्ये आणि विकासामध्ये त्यांची एक महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. आणि हाच घटक जर मागासलेला किंवा त्याच्यावर अन्याय होत असेल ते अतिशय योग्य नाही. आणि म्हणूनच अशा म्हणजे जो चौथा स्तंभ आहे ह्याला लाक्षणिक उपोषणापर्यंत हे घ्यावं लागतं. ही एक म्हणजे खरंच लोकशाहीला एक धोका आहे.
सर, आपण सांगितल्याप्रमाणे की माननीय मुख्यमंत्री यांना देखील आपण सहकार्य करण्यास शब्द दिलेला आहे, आपण त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच, कारण हा प्रश्न सुटण्यासारखा आहे आणि मुख्यमंत्री महोदय आणि ACM किंवा मंत्रिमंडळाने ठरवला तर निश्चितच हा प्रश्न सुटू शकतो आणि निश्चितच मुख्यमंत्र्यांची भेट मी घालून देऊ शकतो.
यासोबत या उपोषणाला भेट देण्यासाठी राहुल पाटील आणि राजेश पडवी यांनी देखील भेट दिली आणि पत्रकारांच्या ज्या काही मागण्या होत्या त्याबद्दल चर्चा देखील केली. ज्या काही पत्रकार होते त्या सगळ्यांशी त्यांनी यथेच्छ भेट घेतली, त्यांच्याशी बोलणी देखील केली आणि त्यांनी देखील आश्वासन दिलेले आहे की सरकारला ह्या सगळ्या बाबी ते सांगतील आणि कसेही करून त्यांच्या मागण्या पूर्ण करून देण्यासाठी ते आपली पूर्ण ताकद लावतील.
सर, लोकशाहीचा चौथा स्तंभ आज इथे उपोषणास बसलेला आहे. आपल्या मागण्यांसंदर्भात आपण भेट दिलेली आहे, आपण काय सांगाल?
व्हॉइस ऑफ इंडियाच्या माध्यमातून सन्मान्य आमचे काळेसाहेब असतील, सातत्यानं पत्रकारांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत. म्हणून त्यांनी जी सुरू केलेली एक वेव आहे, एक विचार आहे, तो आज संपूर्ण देशामध्ये पोहोचलेला आहे आणि यामध्ये आता हजारो पत्रकार त्यामध्ये सामील झालेले आहेत आणि निश्चितच पत्रकारांना न्याय मिळावा, त्यांच्या अधिकाराचं जे काय आहे ते त्यांना मिळावं यासाठी सातत्यानं त्यांचे प्रयत्न आहेत. आणि मला वाटतं व्हॉइस ऑफ मीडिया हे सगळ्यात मोठी संघटना फक्त महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये झालेली आहे. आणि त्यांच्या ज्या मागण्या असतील, मग त्यांना त्यांच्या ज्या विविध प्रकारच्या मागण्या आहेत की आरक्षण मिळालं पाहिजे, कशाचं आरक्षण, तर त्यांना चांगल्या प्रकारच्या हाऊसिंग सोसायटीज मिळाल्या पाहिजे, त्यांच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप सुरू झाली पाहिजे त्यांच्या पाल्यांना, तशाच प्रकारचं त्यांना एक प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये जसं शिक्षक मतदारसंघ आहे, जसं पदवीधर मतदारसंघ आहे, तसा पत्रकारांसाठी एक विशेष असा मतदारसंघ शासनाने स्थापन करावा आणि त्यामध्ये त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या थेट त्यांचा आवाज, त्यांचा व्हॉइस विधानसभेमध्ये पोहोचावा अशा प्रकारच्या विविध मागण्यांसाठी मी इथं माझा पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. माझ्या पक्षातर्फे, माझ्यातर्फे जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हा सगळा आवाज विधानसभेत पोहोचवण्याचं काम माझ्यामार्फत होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
या व्हॉइस ऑफ मीडियाच्या पत्रकारांच्या उपोषणाला सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, अनिल मस्के सर जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा जो उपोषणाचा कारभार चालू आहे त्या कारभारामुळेच पूर्ण महाराष्ट्रातील पत्रकारांना आता न्याय भेटणार आहे. आणि याच पत्रकारांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी शिरीष कुमार चौधरी आणि रामदास आंबटकर हे देखील आमदार इथे उपस्थित होते.
सर, व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून इथे पत्रकारांचं लाक्षणिक उपोषण चालू आहे.
आपण इथे भेट दिली, काय सांगाल आपण पत्रकारांच्या या उपोषणाबद्दल?
आताच जे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सांगितलं की लोकशाहीमध्ये चार स्तंभ आहे आणि चार स्तंभांपैकी तीन स्तंभ एकदम खरंच मजबूत आहे, पण जो चौथा स्तंभ आम्ही नेहमी राजकारणी असो किंवा इतर सगळेच लोक सांगतात की हा पत्रकारिता लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. परंतु आज ह्याच्याने खेदाने सांगावं लागतं की चौथा जो स्तंभ आहे पूर्ण देशाच्या जडणघडणीमध्ये आणि विकासामध्ये त्यांची एक महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे आणि हाच घटक जर मागासलेला किंवा त्याच्यावर अन्याय होत असेल ते अतिशय योग्य नाही. आणि म्हणूनच अशा म्हणजे जो चौथा स्तंभ आहे ह्याला लाक्षणिक उपोषणापर्यंत हे घ्यावं लागतं. ते एक म्हणजे खरंच लोकशाहीला एक धोका आहे.
सर, आपण सांगितल्याप्रमाणे की माननीय मुख्यमंत्री यांना देखील आपण सहकार्य करण्यास शब्द दिलेला आहे, आपण त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच, कारण हा प्रश्न सुटण्यासारखा आहे आणि मुख्यमंत्री महोदय आणि ACM किंवा मंत्रिमंडळाने ठरवला तर निश्चितच हा प्रश्न सुटू शकतो आणि निश्चितच मुख्यमंत्र्यांची भेट मी घालून देऊ शकतो.
सर, व्हॉइस ऑफ मीडियाच्या लाक्षणिक उपोषणास आपण इथे भेट दिलेली आहे. आपण सातत्याने अधिवेशनात अन्य वेगवेगळ्या प्रश्नांशी सरबती लावता आणि त्यांना न्याय देता. तुम्ही पत्रकारांना न्याय देण्यासाठी काय करू शकता?
आज हे माझ्याकडे व्हॉइस ऑफ मीडियाचं प्रपत्र जे मिळालं आहे, ज्या मागण्या आपण 15 ह्याच्यात केलेल्या आहे, याचा थोडा अभ्यास करून पत्रकारांच्या बाबतीत जी अनास्था आहे, एकूण पत्रकार जगतामध्ये जी एक अस्वस्थता आहे, ती अस्वस्थता दूर करण्यासाठी या मागण्याच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष परिस्थिती जी आहे ती परिस्थिती सरकारसमोर ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आपल्याला आपला प्रयत्न जो आहे, माननीय अनिलजी आहेत, सुनीलजी आहेत, आपण सर्व इथे प्रतिनिधी म्हणून बसलेले आहे, या सर्वांना मी आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये या मागण्यांच्या प्रपत्रातले काही मुद्दे आपल्या सर्वांच्या वतीने मी सभागृहात मांडेन.
सर, महत्त्वाचा मुद्दा यामध्ये पत्रकारांसाठी जे घराचा आहे त्याबद्दल तुमची भूमिका काय असणार आहे?
काय घराबद्दल?
पत्रकारांच्या घराच्या बद्दल तुमची भूमिका काय असणार?
कसं आहे की हे धोरणात्मक विषय आहे. जेव्हा करावं लागेल ते हे सर्व संपूर्ण पत्रकार संघ असतील किंवा महाराष्ट्रातलं पत्रकारितेचं कोणतं मूळ हे असेल, त्यांच्याशी चर्चा करून हा विषय खरं म्हणजे सैद्धांतिक विषय आहे, भूमिकेचा विषय आहे. गव्हर्नमेंटच्या आपण मागणी करू शकतो की यांच्या निवासाची व्यवस्था झाली पाहिजे, पत्रकारांना घरं मिळाली पाहिजे. ही मागणी सहज करणे स्वाभाविक आहे, परंतु या विषयातली एक धारणा पक्की करणे आणि गव्हर्नमेंटला बाध्य करणे असा जो विषय आहे तो प्रत्यक्ष सभागृहात चर्चेत आला तेव्हाच हा विषय त्याला नक्कीच मार्ग मिळेल.
त्यांनी देखील आश्वासन दिलेले आहे की कसंही करून ते त्या मागण्या पूर्ण करून देणार आहेत. महत्त्वाची बाब हे आहे की पत्रकार जो आहे हा पत्रकार तळागाळातले असो किंवा मोठ्या शहराचा असो, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करून देण्यासाठी सरकार एवढंच वेळ का लावत आहे, ही एक महत्त्वाची बाब आहे. सामान्य जनता असो त्यांचे प्रश्न वेगळे असतात, पण पत्रकार हा जो घटक आहे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि तो स्तंभ अशा प्रकारे जर कुमकुमवत असेल तर ती एकदम गंभीर बाब आहे. त्यामुळे आता सरकारने आपला निर्णय लवकरात लवकर जाहीर करावा.